नमस्कार, मी रेणुका नारायण कोकितकर. मी इयत्ता 7वी विशाळगडमध्ये शिकते. आज 3 जानेवारी म्हणजेच क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचं जयंती. आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मी निबंध सांगणार आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी 3 जानेवारी 1831 रोजी झाला. सावित्रीबाईंचा विवाह ज्या सुमारास झाला त्यावेळेस बालविवाहाची परंपरा होते. त्यामुळे अवघ्या 9 वर्षाच्या असताना सावित्रीबाई यांचा विवाह 12 वर्षाच्या ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. सावित्रीबाईंना बालपणी घरच्यांकडून शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळणे त्या काळात शक्य नव्हते. सावित्रीबाईंना मात्र बालपणापासूनच शिकावे असे मनातून वाटत होते. विवाह झाला त्यावेळेला त्यांचे शिक्षण पूर्ण झाले नव्हते. ज्योतिबा यांनी त्यांना लिहायला व वाचायला शिकवले. सावित्रीबाईंनी शिक्षण घ्यावे असे त्यांच्या घरच्यांना वाटत नव्हते. समाजाच्या भीतीने घरच्यांनी ज्योतिबाराव व सावित्रीबाईंना घराबाहेर काढले. तरीही ज्योतिबांनी सावित्रीबाईंचे शिक्षण थांबवले नाही. त्यांनी सावित्रीबाईंना एका प्रशिक्षण शाळेत प्रवेश करून दिलं. सावित्रीबाईंनी त्यांचे शिक्षण पूर्ण केले. या शिक्षणाचा उपयोग समाजातील महिलांना सुशिक्षित करण्याकरिता करावा असा विचार सावित्रीबाईंनी केला. सावित्रीबाईंनी ज्योतिबारावांच्या मदतीने 1848 साली मुलींची पहिली शाळा सुरू केली. परंतु मुलींना शिकवण्यास कोणीही शिक्षक पुढे आले नाही. तेव्हा सावित्रीबाई स्वतः शाळेत जाऊन मुलींना शिकवू लागल्या. हळूहळू त्या शाळेत 9 मुलींनी प्रवेश घेतला. जेव्हा सावित्रीबाई मुलींना शिकवायला जाऊ लागल्या तेव्हा लोक त्यांच्यावर दगड, शेण, चिखल वगैरे फेकीत. पण सावित्रीबाई या छळाला ते शांतपणे तोंड देऊन मुलींना शिक्षण देण्याचे कार्य चालूच ठेवले. नंतर त्यांनी व ज्योतिबारावांनी 18 शाळा सुरू केल्या. पुढे ज्योतिबारावांचे निधन झाले, पण तरीही सावित्रीबाई खचल्या नाही. त्यापुढेही कार्य करीत राहिल्या. 1897 साली प्लेगची भयंकर साथ आली असताना 10 मार्च 1897 मध्ये प्लेग या रोगामुळे सावित्रीबाई फुले यांचा मृत्यू झाला. स्त्रियांना शिक्षण मिळावे म्हणून धडपडणाऱ्या सावित्रीबाई खऱ्या अर्थाने ज्योतिबांच्या सहचरणी म्हणून शोभल्या. 3 जानेवारी हा सावित्रीबाईंचा जन्मदिन हा बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. धन्यवाद.